कोण आरटीओ का?
हो, बोलतोय साहेब.
आमदार बांगर बोलतो.
साहेब नमस्कार, बोला ना साहेब.
नमस्कार. अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकांच्या, गरीब लोकांच्या, जरा मोठ्या लाईनच्या आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजे आरटीओ साहेब.
नाही ना साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, थेंबा थेंबानी तळच असतं म्हणल्यासारखं आहे. गाड्या तर जी सापडेल ते पकडावं लागेल ना साहेब, मला सांगा.
थेंबा थेंबाने कहाच्या शेट उपटायचं तळस असतंय का हो? हा, गोरगरिबाच्या गाड्या पकडता, लाईनच्या गाड्या कुठं शेट उपटायला पकडता का तुम्ही?
हा
हा, हुशारच होता. थेंबा थेंबानं का माहिती चिन्याचं थेंबा थेंबानं तळ साचायले का? हो रे, थेंबा थेंबानं तळ साचणार वाल्या. हॅलो, गोरगरिबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या.
हा बोला ना साहेब.
मलिदा तिकडून भेटला की विषय क्लोज, आणि इकडे गोरगरिबाच्या मायला घोडे लावायचे का? हे धंदा आहे का तुमचा? हो रे,
आता असं बोलल्यावर मी काय बोलणार सर तुम्हाला?
अशा बल्ल्या नाही, आम्हाला सांगायची गरज नाही. PhD आहे माझी. हा, PhD आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही.
हा
थेंबा थेंबानं तळ साचते ते या गरीबाचं थेंबा थेंबानं तळ साचवता का तुम्ही? चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी? त्याच्याकरता पर्ची देता तुमची. आगाव नाटकं करू नका, ती गाडी सोडून द्या.
नाहीये माझा विषय असा आहे साहेब.
काय शेतकऱ्याची नाही म्हणता?
शेतकऱ्याची शेतकऱ्याची
शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून दिला ना फोन.
बाबळी शेतकऱ्याची गाडी आहे.
हॅलो हॅलो,
हॅलो,
हा
त्या शेतकऱ्याची गाडी आहे, गाडी सोडून देती.
हॅलो साहेब, शेतकऱ्याचा फक्त म्हणताय.
इकडं ऐका आरटीओ साहेब, गाडी सोडून द्या, नाही तर मला तुम्हाला सांगतो 26 तारखेपर्यंत मी बिझी आहे. 27-28 तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही. जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो मला आरटीओची किती पाण्यामध्ये येत तुम्ही. हात जोडून विनंती आहे, गाडी सोडून द्या ती.
आमदार संतोष बांगर यांची ऑडिओ क्लिपमध्ये ते आरटीओ अधिकाऱ्यांशी बोलताना आरटीओ अधिकाऱ्यांना धमकी देत ती गाडी सोडून द्या, आगाऊ अधिकाऱ्यांशी कठोर संभाषण करत आहे. तर मित्रांनो, स्वराज्य चॅनल या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही, ही सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी आणि आपलं मत कमेंट बॉक्समध्ये याबद्दल काय आहे तर नक्की नोंदवावं.